हा बा, पण त्या फळांची नुकसान होऊन गेली.
फळं वाळून गेले काय? मस्त खायला लागत आहे ना ते फळ खायला
हा हा, मस्त मस्त लागलं.
शिंदेचे. मग मित्रांनो शेळ्या पार खाली गेल्या, दाखवतो झूम करून. बघा इथं बाजरी आहे, त्या बाजरीत गेल्या आहे. शेळ्या चरत आहे. इथं वावर आहे त्यांचा, इकडून जायचं आहे, इकडून वाट आहे, चालू आहे वाटाने. एकदम जंगलामध्ये त्यांचं शेत. तर मारुती भाऊ त्यांची शेती, त्यांचं डेलीचं रुटीन, शेळ्या जाणे. तर उन्हाळ्यामध्ये इकडं पाणी नसतं, त्यामुळं पावसाळ्यामध्ये बघा एकदम झाडी हिरवीगार, जंगलामध्ये शेती, डोंगर, मस्त आहे जीवन गावाकडचं, मस्त वाटतं. पण बघा एकदम मस्त आहे. खूप पाणी राहतं ना इकडं.
पावसाळ्यामध्ये म्हणजे असं गुडघे आवडलं पाणी राहते, वरून धुर धुर येतं तिथे, मोकार पाणी राहतं.
हा ना, लयच पाणी इकडं पावसाळ्यात.
पावसाळ्यात मजा राहते, खेकडी मासं इकडे भरपूर राहते.
हा ना, खेकडी मासं खायची लय मजा.
हा, खेकडी मासं खायची मजा राहते एकदम.
बरेच व्हिडिओ मध्ये तुम्ही दाखवलं याच्यात पण आव्हान करीत आहे ना यश वावर.
हा, हे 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 याच्यात करला होता, खाल्ल्यात केला होता.
हा ना, मागच्या वर्षी याच्यात ना.
हा, हे रोप पेरतोय आपण, रोप पेरतोय. हा, पण मग ते आता नांगरून टाकायला लागेल. आता आज आमच्याकडे मंगळवारची आवत नाही देत, मोडा राहते ना.
हा, मोडा राहत तुमच्या का. मस्त आहे निसर्गरम्य वातावरण पण.
नाही, शेळ्यांसाठी आता खाद्य भरपूर आहे.
हा, शेळ्या मस्त बाजरीत चारा त्या.
तर इकडूनच आपण न्यायच्या घरी बघ, खाऊ द्या पोटभर मरू द्या.
हा <laughs> मस्त चारा त्या शेळ्या. मित्रांनो आपण आता दादांच्या शेताकडे पण आलो. शेळ्या पण इथं मस्त चारा खात आहे बाजरीचा. मित्रांनो इथं काहीतरी आहे ते तुम्हाला दाखवायचं आहे जमिनीमध्ये. तर दादा तिकडे गेले आहे शेळ्या वळा, त्यांनाच विचारू इथं काय आहे. चला दादा, इथं काय आहे?
हे ना,
हा,
याला भुईफोड म्हणतात. हे पहा, ही एक भाजी आहे.
भुईफोड.
हे पहा, आता ही भुईफोड म्हणतात याला.
हा
ही मशरूम राहते नाही का, तसंच राहते.
हा हा
तर ही एक रानभाजी आता पाऊस पडल्या पडल्या होते, हिची मस्त भाजी होते, सुकी भाजी कालून नाही होते रसा.
हा हा ना,
हे पहा, आता हे मी फोडून दाखवतो आता हे.
तर हे आता पूर्ण खराब झाले. हे बा, हे एक दिवसा झालं ना, 12 तासाच्यानंतर हे खराब होतं.
हां हां
मग हे खाऊ नये, नाही जर मग खराब झाले खाली जुलाब उलटे होऊ शकतात नाही का.
हां हां.
तर एकदम ताजा ताजा मी दाखवतो आपल्याला, ताजा दाखवतो का ताजा कोणतं नरम जो राहतो नरम, हे बरेच आहेत ना, बरेच असे खराब झाले हे बा.
ताजच लागत त्याला. इथं बरेच गेले का? हां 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 हां.
मग हे खाऊन उपयोग नाही याचा. तर मग याला भुईफोड म्हणते ते.
ते हां हां, म्हणजे याची भाजी बनवतात मस्त.
मग सुकी भाजी ते एकदम मटणासारखी बनणार मस्तपैकी.
हां ना. पावसाळ्यात भरपूर राहत असेल ना इकडं?
हा, पावसात भरपूर राहतात, पण मग जास्त पाऊस झाला का मग पुन्हा नाही राहते एवढं.
हां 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 ना.
मशरूम लय राहते आमच्याकडं, तर असं राहतं. हे शेळ्या गेल्या पारवर तिकडं. आसू हे आसू, ते शेळ्या वळव ना मग मागं.
शेळ्या गेल्या पाला खायला का ना?
पाला काय गेलं जाते जायचे वर ना, मागं फिरव, मागं अशा फिरव इकडं मागं.
हां हां
ते इथं भरपूर उगावलं ते, बरंच उगावलं ते, पण ते खराब झालं सगळं.
हां, बरंच उगवले खाली.
ताजं आहे काही नाही याच्यामध्ये.
हम्म.
ताजामध्ये एकदम असा राठ राठ राहतोय.
हा ना.
आणि त्याचा म्हणजे आतून आहे ना, हे बा आता याच्यातून आहे ना पाण्यासारखं निघत आहे बा, एकदम पिवळा पडलाय.
हम्म. हम्म.
म्हणजे चांगला राहतो, एकदम जवळा राहतोय आतून. ते देव फेकू ते काही कामाचं नाही.
हां, ते काही कामाचं नाही. हे पण भरपूर उगवले. हा.
भरपूर होतं हे रानभाजी मस्त.
हम्म.
आता बडदा चाई उगवाय सुरुवात होईल अजून थोडीशी.
आता काय सुरुवातच झाली रानभाज्यांना,
हा, अजून बडदा नाही उगवला तर दाखवला असता तुम्हाला, पण अजून उगवलाच नाही इथं.
सुरुवातच झाली आता.
हा, एखादा पाऊस झाला का मग होईल अजून.
हां.
आता पावसाचं आहे मोकार वातावरण झालं आहे पा, मोकार ढगाला जमले तुमच्या.
हम्म. चला मग मित्रांनो, इथं बघितलं आपण भुईफोड, तर त्याची रानभाजी मस्त केली जाते. तर इकडे येऊन थोडं नवीन नवीन आपल्याला पण माहिती मिळाली दादांकडून. तर ते काय डेली रानातच असतात शेळ्या का वगैरे, तर हां त्यांना खूप माहिती आहे, त्यांच्याकडून आपण माहिती घेतली. एकदम भारी नाही का?
जसा ना जमजम लागत आहे वर जमवर चढत लागत आहे.
<laughs> इथं दसाला आलोय.
हा, तिकडे म्हशी चढतात काय? हा,
हां, इथं म्हशी चारा त्या
म्हशी चढत. चला चला,
मशीनला चारा वाळून गेलाय.
वाळून गेला आता कुठलं आहे
हा ना.
आता काय नाही राहणार म्हणजे सध्या. आता पाऊस झाला ना.
सध्या आत्ताच पाऊस झालाय. हा
असू कसं आहे मग, मस्त आहे ना? जरा बिरा काय काय कसं आज मस्त थोडा मस्त.
मस्त धावत नाही ना.
किती गाभण किती आहे तिच्यात?
दोन.
ही आहे गाभण आहे ना, ती मागची गाभण.
हा, आणखी माग.
नवीन माणसाक बघा त्या, नवीन माणसाक <laughs> नवीन माणसाला माराय बसले.
हा
तर मित्रांनो आता मस्तपैकी मारुती दादा शेळ्या वगैरे आणल्या आणि मस्त आंबे आणले आहे. मग दादांनी कुठून आणले आहे? दादा हे आंबे कुठून आणले आहे?
तेच ना आंब्या खालून येचून आणले ते.
हा का?
म्हणजे आंबा जर पिकलं ना तर मग ते पिकून खाली पडतात, तर त्याला आमच्याकडं साका म्हणतात.
हा हा हा
काय बागामध्ये पाड म्हणतात. तर काय बागात काय म्हणतात काय माहीत नाही, तर आपल्या कमेंटमध्ये आपल्या मित्रांनी सांगावं नाही का, का काय म्हणतात.
हा सांगतील मित्र.
तर
आमच्याकडे पाड म्हणत्या याला.
हां आमच्याकडं साका म्हणतात ते. एकदम असं पिकेल, एकदम पहा एकदम पिवळं पिवळं एकदम मस्त.
एकदम मस्त आहे पिवळे.
तर चला खाण्याचा आनंद लुटतो आणि ही अशी मजा गावाकच राहते का नाही, ते मस्त लागतं.
हा गावातच राहते.
चला खा पाहुण्यांसाठी हा पाहुणचार खास नाही का.
गावात आल्याशिवाय अशी मजाच घेता येणार नाही. हा खास पाहुणचार केलेला आहे मारुती दादाने.
आपण पोळ्यांतर तर काही काय मी खातो, पण ह्या आंबा 12 महिन्यातून एकदाच.
हा वर्षातून एकदाच भेटणार आहे आंबे मस्त.
हां
तुम्ही काय दुकानातून माझा वगैरे कधी पिऊ शकता आंबरस, पण एकदम ओरिजिनल गावठी आंबे
हां काय आंबट राहतात पण काय पण हे भारी आहे ना.
एकदम मस्त. हा एकदम मस्त आहे.
हाते मोकार पडून जातो हे पा मोकार माकत
हे बघा एकदम पिवळे. एक नंबर आहे बरं का.
खा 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 आनंद लुटायचा मस्त.
हा <laughs> मग रान निसर्गाचा रानमेवा मस्त आनंद, खाण्याची मजाच वेगळी आहे.
हा निसर्गाचा मेवा आहे, रानमेवा, निसर्गाची देणगी आहे नाही का. जांभळ्या आहेत करवंद आहेत, पण टाईमच नाही आपल्याला जायला भेटला ना.
आज टाइमच भेटला नाही, कारण शेळ्या गेलो चारायला, मी आलो तर खूप टाइम झाला. गप्पा वगैरे मारता मारता जवळपास 4 वाजल्या.
हे पा एवढं आंबे ते, एवढं संपवून टाका बरं का,
आंबा वगैरे हे बघा मस्त आहे सगळेच आता खाऊ.
संपवून टाका, संपवून टाका एवढे.
हा मस्त खायचे आहे.
या मित्रांनो आंबं खायला या.
मस्त कोळी.
कच्चा आंबा जर पिकात आलं ना कच्चा आंबं, तर जर काढ त्याला पिकणीचा आंबा म्हणतात ते.
हा
ते आंबे खालूनच इथून आणलं ते आपण.
हा ना, पण हे खायची मजाच वेगळी. हा
चिकन काय नाही आहे ना, एकदम मस्त आहे.
पिकण्याच्या आंब्यापेक्षा हे साका पाडाचे आंबे एकदम मस्त.
चला आता घेऊ आंबं खाऊन मग बोलायला थोडा <laughs> म्हणजे.
हा <laughs> आता खाता खाता बोलता येत नाही. घेऊ खाऊन आता मस्त.